असे विधान परिषदेचे आमदार महादेवरावजी जानकर साहेब माढा लोकसभा निवडणूक लढतायत. ती निवडणूक विजयासाठी लढायची आहे हे लक्ष्मीनगरवासियांना सांगण्यासाठी प्रामुख्यानं आम्ही आपल्याशी संवाद साधण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. बांधवांनो, या ठिकाणी विचार करायला हवाय. या देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाली. देशाच्या 75 वर्षाच्या स्वातंत्र्यानंतर देखील आम्हाला पाण्यासाठी संघर्ष करावा लागत असेल, आम्हाला मूलभूत अधिकारांसाठी संघर्ष करावा लागत असेल, तर खऱ्या अर्थानं या देशामध्ये 75 वर्ष झालं आम्हाला स्वातंत्र्य मिळालंय का, हा विचार माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पडतो. कारण स्वातंत्र्याच्या दुसऱ्या दिवशी अण्णाभाऊ साठेंनी मोर्चा काढला होता आणि सांगितलं होतं, ये आजादी झूठी है, अभी देश की जनता भूखी है. खऱ्या अर्थानं आम्ही अजून भुकलेलो आहोत. आमच्या पाण्यासाठी आम्हाला संघर्ष करावा लागतो. सांगोला तालुक्यामध्ये फिरत असताना माझ्याकडे माढा लोकसभेची जबाबदारी आल्यानंतर मी फलटण तालुक्यातल्या 128 गावांमध्ये गेलो, माण तालुक्यातल्या 105 गावामध्ये गेलो, खटाव तालुक्यातल्या 76 गावांमध्ये गेलो आणि आज सकाळी सांगोला तालुक्यामध्ये सुरुवात करत असताना वाकीपासून, नळेवाडीपासून आता या लक्ष्मीनगरमध्ये आलोय. आल्यानंतर खऱ्या अर्थानं प्रामुख्याने मला सांगावं वाटतंय, या तालुक्यामध्ये आल्यानंतर ना नक्कीच ज्यांना अभिवादन करावं वाटतंय ते कैलासवासी आमदार आमचे गणपतरावजी देशमुख साहेब यांना अभिवादन करावं वाटतं. कारण निष्ठा काय असते ही या तालुक्याला, या राज्याला ज्यांनी शिकवली त्या माणसाचं नाव आबासाहेब. कारण आता का सांगावंसं वाटतंय, निष्ठा विकणारी माणसं एका बाजूला आहेत आणि अशी निष्ठावंत माणसं कमी आहेत ती एका बाजूला आहेत. महादेव जानकर साहेब सुद्धा एक निष्ठावंतांची फौज घेऊन निघाले. एक फकीर माणूस तो उपेक्षिताला अपेक्षित ठिकाणी घेऊन जाण्याचं स्वप्न पाहतोय. अशा महादेव जानकर साहेबांना माढ्याचा खासदार करण्यासाठी लक्ष्मीनगर वासियांना विनंती करायला आलोय. आमची भूमिका तुमच्या समोर मांडण्यासाठी आलोय. या देशामध्ये 2014च्या पूर्वी काँग्रेस सत्तेवरती होती, राज्यामध्ये काँग्रेस सत्तेवरती होती. तुम्ही आम्ही या देशामधली काँग्रेस जाईल कधी स्वप्नात विचार केला नव्हता. आमच्या बापाला, आज्याला, पंजाला कधी वाटत नव्हतं या राज्यातली काँग्रेस जाईल, या देशातली काँग्रेस जाईल. एवढी मजबूत काँग्रेस या देशामध्ये, या राज्यामध्ये होती. परंतु देशातली, राज्यातली काँग्रेस गेली. बांधवांनो, काँग्रेस कोणी घालवली? तुम्ही आम्ही मंडळींनी काँग्रेस घालवली त्यावेळेला. कारण आम्हाला त्यावेळेला आम्ही काँग्रेस का घालवली? आम्हाला सांगितलं होतं, अरे 2014ला आम्हाला आश्वासित केलं होतं, अच्छे दिन येतील, 15 लाख रुपये तुमच्या खात्यावरती येतील, खऱ्या अर्थानं सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यात परिवर्तन घडेल, महागाई कमी होईल, बेरोजगारी कमी होईल. मला प्रश्न विचारायचा आहे लक्ष्मीकरण नगरांशी, महागाई कमी झाली का हो?
अरे 450चा गॅस 1100 झाला आणि जेव्हा 450 होता तेव्हा स्मृती इराणी रस्त्यावर उतरून म्हणायच्या गॅस लय महागलाय, सरकार बदला. त्या बाईला कोण तर सांगा, बाई केंद्रात मंत्री झाले, अहो बाई गॅस 450 नाही तर गॅस 1100 झालाय. आमच्या तरुणांना सांगितलं हाताला रोजगार देऊ. अरे तरुणांच्या हाताचा रोजगार राहिला बाजूला, पण तरुणांना बेरोजगार केलं जात आहे. आमच्या कंपन्या दुसऱ्या राज्यात जात आहेत, आमच्या कंपन्या विकल्या जात आहेत, तरुण बेरोजगार होतोय. का हो? यासाठी आम्ही परिवर्तन केलं होतं का? आज आम्हाला पश्चाताप करण्याची वेळ आलेली आहे. बांधवांनो, तुम्ही आम्ही मंडळींनी परिवर्तन का केलं होतं? आजचे दिन येतील म्हणून केलं होतं. पुन्हा एकदा परिवर्तन करायचं आहे. देशातली काँग्रेस आम्ही घालवली होती, आता भाजप घालवायची वेळ आलेली आहे, ती तुम्ही आम्ही करावी लागेल. खऱ्या अर्थानं तुम्हाला लोकशाही वाचवायची आहे. अरे लोकशाही म्हणजे काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पहिला राजा हा राणीच्या पोटातून जन्माला यायचा, पण आताचा राजा हा मताच्या पेटीतून जन्माला येतो. राजेशाही गेली आणि खऱ्या अर्थानं लोकशाही देशामध्ये याला लागू झाली. परंतु का हो? लोकशाही संकटात आहे सर. तुम्ही आम्हाला शिकवलं, तुम्ही आम्हाला लोकशाहीची व्याख्या काय सांगितली होती? लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही. आता ही व्याख्या नाही राहिली सर. आता व्याख्या काय झाली? सत्ताधाऱ्यांनी ईडीच्या माध्यमातून चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही. ही लोकशाहीची व्याख्या या प्रस्थापितांनी केलेली आहे. अहो लोकशाहीमध्ये दोन चाकावरती लोकशाही चालते, एक सत्ताधारी चाक आणि दुसरा विरोधी पक्षाचा चाक. जेवढा सत्ताधारी राज्यातला मजबूत असतो तेवढाच राज्यातला विरोधी पक्ष नेता मजबूत असणं हे तुमच्या आमच्यासाठी काळाची गरज असते. कारण सत्ताधारी हा तुमचा आमचा नसतो, मुख्यमंत्री तुमचा आमचा प्रश्न मांडत नसतो, राज्याचा विरोधी पक्ष नेता तुमचे आमचे प्रश्न मांडत असतो, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्याची भूमिका सभागृहामध्ये घेत असतो. पण या भारतीय जनता पार्टीनं काय केलं? विखे पाटलांसारखा विरोधी पक्ष नेता फोडला, लोकशाहीची हत्या केली. अजित पवारांसारखा विरोधी पक्ष नेता फोडला, लोकशाहीची हत्या केली. आता म्हणताय त्या वडेट्टीवारांचा एकदा नियम लावतो धरतो. अरे लोकशाही ठेवायची आहे की नाही? खऱ्या अर्थानं संविधान वाचवायला, लोकशाही वाचवायला तुम्हाला आम्हाला एक संघ यावं लागेल. अरे जाती जातीत भांडणं लावली जात आहेत, धर्माधर्मात भांडणं लावली जात आहेत, आरक्षणाचं राजकारण केलं जातंय. तुम्ही आम्ही जागृत मंडळी आहे, तुम्ही आम्ही जागा झालं पाहिजे आणि खऱ्या अर्थानं आता आपण ठरवलं पाहिजे. अरे जानकर साहेबांची आमची भूमिका आहे, जात निहाय जनगणना करा, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी. अरे जेवढी ज्या समाजाची संख्या आहे तेवढी त्या समाजाला शैक्षणिक राजकीय भागीदारी देऊन टाका. आमची भूमिका आहे. टाटा बिर्ला अंबानीचं पोरग जर दहावीच्या परीक्षेला बसलं सर, टाटा बिर्ला अंबानीचं पोरग जर दहावीच्या परीक्षेला बसलं, त्याला जो पेपर येतो तोच पेपर आमच्या शेतकऱ्याच्या पोराला देखील आला पाहिजे. भले त्याचा पोरग एसीत बसल, आमचं पोरग सभा मंडपात बसल, पण दोघाला एक पेपर का आला पाहिजे?
कारण दोघाला एक पेपर आला तर दोन्ही पोरांची बुद्धिमत्ता कळल. समान शिक्षण प्रणाली देशात लागू झाली पाहिजे. सीबीएसई पॅटर्न बिटर्न नाही, शिक्षणाचा एकच पॅटर्न या देशामध्ये लागू झाला पाहिजे. ही भूमिका आमची आहे. अरे काय सरकार आम्हाला काय देतंय? 1 रुपये किलो गहू मामा, 2 रुपये किलो तांदूळ, खावा फुकटचा झोपा, आम्ही राज्य लुटून खातो. चालू देणार नाही. आम्हाला मोफतचं रेशन नकोय. आम्हाला आता मोफतचं शासन निर्माण करण्यासाठी मोफतचं शिक्षण मिळालं पाहिजे आमच्या पोरांना. अरे मोफतचं रेशन नको, मोफतचं शिक्षण द्या. आमची पोरं डॉक्टर, इंजिनियर, वकील बनून कलेक्टर, तहसीलदार प्रांत बनली पाहिजे. ही भूमिका आता आमची आहे. त्यामुळं तुम्ही आम्ही मंडळींनी जागृत झालं पाहिजे. मामा 2000 रुपये येतात का नरेंद्र मोदीचे? आमच्या लोकांना बरं वाटतं नरेंद्र मोदीचे 2000 येतात. नरेंद्र मोदी म्हणजे भारत सरकार, मोदीचं नाव आहे पण सरकार भारत. 6000 त्याचे, महाराष्ट्र सरकारचे 6000, 12,000 येतात. हे पैसे कुठने येतात? तुमचा आमचा कापूस 10,000 होता, 6,000 केलाय, आपलं 4 हाणलंय, आपल्याला 2 देतोय. तुम्ही आम्ही मंडळींनी विचार केला पाहिजे. तुम्ही शेती करताय, मी देखील एक शेतकऱ्याचा पोरगा आहे मामा. तुम्ही शेतीमध्ये बी बियाण्यापासून खतापर्यंत 1 लाख रुपये खर्च करताय का नाही? 1 लाख रुपये खर्च, बियाच्या लागवडीपासून औषध घेण्यापासून 1 लाख रुपये खर्च होतो. 1 लाख रुपये खर्च होतो, त्याच्यावर 28% जीएसटी लावल्या, म्हणजे 1 लाखाला 28,000 पहिला ही आणतोय, नंतर 12,000 आम्हाला देतोय. काय धंदा लावलाय? अरे जीएसटी लावली, सर्वसामान्य माणसाची पिळवणूक केली जात आहे. तुम्ही आम्ही जागृत झालं पाहिजे, परिवर्तन घडवलं पाहिजे. मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, माढ्याचा खासदार तुमच्या लक्ष्मीनगरमध्ये आला होता का निवडून दिल्यानंतर ना? अरे जो खासदार लक्ष्मीनगरात येऊ शकत नसेल तर त्या माणसाला खासदार करायचं का? हा प्रश्न मी तुम्हाला विचारतोय. का त्या माणसाला खासदार करायचं? माझा तुम्हाला प्रश्न आहे, ज्या माणसाने इथं आला नाही, आमच्या प्रश्न जाणून घेतला नाही, त्या माणसाला खासदार आता करायचं नाही. अरे सर्वसामान्य कुटुंबात जन्मलेला महादेव जानकर सर्वसामान्य हा नेतृत्व, या माणदेशाचा सुपुत्र, या माणसानं 3.5 वर्ष मंत्री होतो, पण मंत्री पदाच्या काळात सुद्धा 1 रुपया कमवला नाही. जर खरंच आम्ही कमवले असते तर आम्हाला पण ईडी सीडी लावून आमचं बी तोंड बंद केलं असतं, पण तोंड नाही, बिनधास्त बोलतोय. चोऱ्याच केलं नाही, लग्नच केलं नाही, पैसे कमवायचे कोणाला? हा प्रश्न जानकर साहेबांच्या समोर होता. आज देखील या माणसाला राहायला घर नाही, आज देखील कार्यकर्त्याच्या वाड्या वस्त्यावरती राहणारा म्हणून महादेव जानकर साहेबांना ओळखलं जातं. ऑफिस आहे मुंबईच्या ऑफिसमध्ये मुक्काम होतो, कधी महाराज मुंबईत असेल तर, नाहीतर कार्यकर्त्याच्या वाड्या वस्तीवरती राहणारा माणूस, कार्यकर्त्याची भाकरी खाणारा, स्वाभिमान देणारा माणूस. अरे ज्या वेळेला 2017ला दुधाचे दर पडले होते, आजपर्यंत इतिहासात दुधाचा दर 30 पैसे 50 पैशाच्या वर वाढला नव्हता, पण त्या काळात जानकर साहेबांनी निर्णय घेतला अरे दुधाचा दर त्यावेळेला 2017ला एकाच वेळी 5 रुपयाने वाढला, तो महादेव जानकरांनी वाढवला. आता वाढवायची गरज आहे. आम्ही आंदोलन करून सांगतोय तर सरकार ऐकत नाही. आम्ही त्यावेळेला 5 रुपये वाढवला आणि खऱ्या शेतकऱ्यांना आधार देण्याचं काम केलं होतं. आज शेती करणं परवडणं झालंय, पण भाई भावकीच्या इज्जतीसाठी, भावकीत आबरू राखायसाठी शेती करावी लागते. शेती परवडणं झाली. शेती, भारत हा कृषी प्रधान देश, पण देशाचा शेतकरी हा देशाचा पोशिंदा, पुरता शेती करणं त्याला परवडणं झालंय. त्यामुळे या भागाचा विकास करण्यासाठी तुमच्या आमच्यातला माणूस गेला, लग्नात एखादा गेलो तर वाढपी ओळखीत असेल तर लाडू जास्त मिळतो. तसा जर महादेव जानकर खासदार झाले तर विकासाचा लाडू या लक्ष्मीनगरला एखादा जास्त आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे बांधवांनो, माऊली तुम्हाला विनंती करतोय, परिवर्तन घडवायचं आहे. परिवर्तन निसर्गाचा नियम आहे, परिवर्तन होणार आहे. माढ्यात खासदार बदलणार आहे. पण तुम्ही आम्ही मंडळी जागृत मंडळी आहे, तुम्ही आम्ही आता ठरवलं पाहिजे, परिवर्तन तुम्हा आम्हाला करायचं आहे. अहो का हो लोक, आम्ही तुम्हाला मगाशी सांगितलं, निष्ठावान म्हणून आबासाहेबांना ओळखलं जातं. आबासाहेब गणपत आबा म्हणून निष्ठावान 55 वर्ष एकच पक्ष, एकच झेंडा, एकच नेता म्हणून सभागृहामध्ये गेले. पण आता काय, कोण पहाटेचा शपथ घेतोय, कोण दुपारचा शपथ घेतोय, कोण कुठं लांब पळून जातोय, सगळं आपल्याला माहित आहे. त्यामुळे बांधवांनो, आता परिवर्तन घडवलं पाहिजे. जर तुमच्या आमच्या मतावरती वोट हमारा राज तुम्हारा अब नहीं चलेगा, वोट भी हमारा राज भी हमारा. आमचीच माणसं आमदार खासदार झाली पाहिजेत, ही भूमिका घेऊन आपल्याला आता जावं लागेल. तुम्हाला विनंती करतोय, आजपर्यंत तुम्ही सगळ्या मंडळींना सहकार्य केले, फक्त एकदा महादेव जानकरांना गुलाल लावा. आणि जानकर साहेब निवडणूक लढणार आहेत, ती विजयासाठी लढणार आहेत, सगळी ताकद त्यांच्या सोबत असणार आहे. तुम्ही 2 दिवस झालं टीव्हीवर सगळेजण पाहत असाल काय चाललंय, कळतंय टीव्ही पाहिल्यानंतर ना लोकांना जानकर साहेबांना कुणी कुणी ऑफर दिली सांगितलंय. तुमच्या आमच्या मनात आहे ना तेच घडणार आहे. आणि महादेव जानकर माढ्यातून खासदार म्हणून दिल्लीला जाणार आहे. पण तुमची आमची परिवर्तनाच्या लढ्यातला सहभाग भागीदार असला पाहिजे. बांधवांनो, या भागामध्ये आम्ही पुन्हा पुन्हा येणार आहे. आज तुम्हाला सांगायला आलो होतो लक्ष्मीनगर वासियांना की आम्ही लढतोय ते विजयासाठी लढतोय. आपला आशीर्वाद, आपला पाठिंबा आमच्या सोबत असावा. आणि खऱ्या अर्थाने या देशामध्ये, या राज्यामध्ये जे चुकीचं राजकारण चाललंय त्याला योग्य दिशा द्यायची असेल, परिवर्तनाची नांदी लादायची असेल तर तुम्ही आम्ही मंडळींनी विचार केला पाहिजे. बाबा तुम्हाला काय सांगितलं, अशा एखाद्या बैठकीला आमचं पोरगा आलं तर आमच्या बापाला बोलवून सांगायचं पुढाऱ्यानं, पोराला सांग असल्या राजकारणाच्या नादाला लागू नको, राजकारण लय वाईट आहे, या भानगडीत पडू नको. अरे वा रे वा, तुम्ही आमच्या बापाला सांगितलं, आमच्या आज्याला सांगितलं, आमच्या पंचाला सांगितलं राजकारण लय वाईट आहे, या भानगडीत पडू नको. मग तुझं पोरग, तुझा नातू, तीन तीन पिढ्या तुमच्या ह्यातला पडताय. हे इतकंच वाईट असेल तर तुमच्या तीन तीन चार चार पिढ्यांना राजकारण का केलं जातं? आता आम्हाला तुम्ही येड्यात काढू नका.
आमच्या देखील पिढीनं राजकारण केलं पाहिजे. अरे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सांगितलं होतं, जा आणि घराच्या भिंतीवरती लिहून ठेव, तुला राज्यकर्ती जमात बनायचं आहे. हो, आम्हाला राज्यकर्ती जमातच बनायचं आहे. बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलं होतं, तुझ्या समाजाचे प्रश्न मांडण्यासाठी तुझ्यातला माणूस आमदार खासदार झाला पाहिजे. अहो का हो? आज आमचा रामोशी समाज आहे, रामोशाचा एक बी आमदार झाला नाही. आज आमचा वडर समाज आहे, वडराचा एक बी आमदार झाला नाही, धनगराचा एक बी खासदार झाला नाही. मग बाबासाहेबांनी सांगितलं होतं, तुमचे समाजाचे प्रश्न मांडण्यासाठी तुमचा प्रतिनिधी कायद्याच्या सभागृहात पाठवा. कोण मांडणार आमच्या रामोशाचे प्रश्न? कोण मांडणार आमच्या वडरांचे प्रश्न? अशा छोट्या मोठ्या जाती आहेत, त्यांचे लोकप्रतिनिधीच कायद्याच्या सभागृहात गेले नाहीत, मग यांच्या समाजाचे प्रश्न कोण मांडणार? अरे, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतात, त्यांना लाज वाटली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य कसं होतं? 18 पगड जातींना घेऊन जाणारं ते स्वराज्य होतं. अरे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात जर भाजीच्या देठाला हात लावला तर हात कलम केले जायचे. ही ताकद छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात होती. आणि महाराजांचं नाव घेताय लगा, तुमच्या सरकारमध्ये दिवसात चोऱ्या, दरोडे, बलात्कार होत आहे. महाराजांच्या काळात असं होत नव्हतं, ते रयतेचे राज्य होते. आणि खऱ्या अर्थानं त्यांना हद्दपार करून रयतेचं राज्य तुम्हाला आणायचं आहे. म्हणून या मंडळींना आम्ही ज्या पद्धतीनं काँग्रेस घालवली, आता भाजप घालू आणि खऱ्या अर्थानं माढ्यामध्ये महादेव जानकर नावाच्या माणसाला दिल्लीला पाठवावं एवढी विनंती करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय भारत.